nagpur जिल्ह्यातील सावनेर इथं रस्ता अपघातात जीव गमावलेल्या फैजान आलमच्या कुटुंबियांनी रविवारी नागपुरात शांततेत निदर्शनं केली. नागपुरातील संविधान चौकात हे आंदोलन करण्यात आलं. या अपघातातील दोषी कार चालकावर कारवाईची मागणी कुटुंबियांनी केली आहे.
We want justice. We want justice. We want justice. We want justice. Faizan Alam को न्याय दो. फैजान आलम को न्याय दो. फैजान आलम को न्याय दो.
nagpur जिल्ह्यातील सावनेर पांढुर्णा रोडवर काही मद्यधुंद धनाढ्यांनी आपल्या कारनं एका दुचाकीला धडक दिली होती. या घटनेत संजय बाग कॉलनीतील रहिवासी फैजान कादरी याचा मृत्यू झाला होता. या घटनेत फैजानच्या डोक्याला आणि पायाला गंभीर दुखापत झाल्यानं मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊन फैजानचा जागीच मृत्यू झाला होता. या घटनेमुळं संतप्त कुटुंबियांनी सावनेर पोलीस ठाण्याला घेराव घातला आणि आरोपींवर कठोर कारवाईची मागणी केली. मात्र अद्यापही दोषींवर कोणतीही कारवाई झालेली नाही. त्यामुळे संतप्त कुटुंबियांनी नागपुरातील संविधान चौकात निदर्शनं केली. या घटनेच्या निषेधार्थ कुटुंबियांनी आणि इष्टमित्रांनी हातात फलक घेऊन पोलिसांकडे न्यायाची मागणी केली.
15 अगस्त की रात में एक शराबी ड्राइवर ने फैज़ान को गाड़ी से उड़ा दिया, जिसकी वजह से उसकी मौत हो गई. तो पुलिस वालों ने एक्यूज सिर्फ एक बंदे को बनाए, हालांकि उनको बनाना 4 लोगों को चाहिए था. जब हमने ये मांग की है पुलिस वालों से, तो वहाँ पुलिस वालों से हमको ये जवाब मिला, यदि एक ऑटो के अंदर 4 लोग हैं तो सिर्फ ड्राइवर को सज़ा दी जा सकती है, अदरवाइज़ 3 लोगों को सज़ा नहीं दी जा सकती. तो यही वाठोड़ा में केस हुआ था जहाँ पे आरोपी 4 बनाए गए थे. तो हमारी यही पुलिस वालों से मांग है कि साहब आप इसमें संज्ञान लीजिए और इन लोगों पर और भी जो बाकी, हाँ, और जो 3 लोग थे उनको भी अटक की जाए.
अभिमन्यू पोरवाल असं आरोपी कार चालकाचं नाव आहे. अपघाताच्या वेळी तो स्वतः कार चालवत होता. अपघातावेळी आरोपी अभिमन्यू पोरवालसोबत कारमध्ये एका मुलीसह 4 जण होते आणि सर्वजण मद्यधुंद अवस्थेत होते आणि आरोपी अभिमन्यू पोरवाल यानं दारूच्या नशेतच हा अपघात केलाय.
मेरा बेटा फैजान रजा कादरी सावनेर पांढुर्णा रोड पे शराब पी के क्रेटा कार ने मेरे बच्चे का एक्सीडेंट करा, जो ऑन the spot वहीं पर ख़त्म हो गया. मैं सिर्फ प्रशासन से यही उम्मीद करता हूँ कि मेरे बेटे को न्याय मिले, इंसाफ हो उसके साथ. बस मेरी यही गुजारिश है, यही निवेदन है हर एक मंत्री से और प्रशासन से, कानून से मेरा सिर्फ यही निवेदन है कि मेरे बेटे फैजान रजा को इंसाफ मिले.